बालमित्रांनो, कसे आहात? तर आज आपण इयत्ता पहिलीच्या पुस्तकातील पेज नंबर दोन आणि तीन वरच्या चित्रगप्पा पाहणार आहोत. तुम्ही काय करायचंय अगोदर ह्या चित्राचं पूर्ण बारकाईने निरीक्षण करायचं आहे. करणार ना? करणार ना? हा, चला तर मग पाहूया चित्रामध्ये काय काय आहे. तुमचं निरीक्षण झाल्याच्या नंतर मी काय करणार आहे, तुम्हाला या चित्रावर प्रश्न विचारणार आहे. तुम्ही मग त्या प्रश्नांची मला उत्तरं सांगायची आहे. सांगणार? मोठ्याने सांगा, सांगणार का उत्तर? हो. चला तर मग आपण पाहूया चित्र. तुमचं चित्राचं निरीक्षण करणं झालं का? चला तर आपण चित्रावर मी आता तुम्हाला प्रश्न विचारते. हा, घर दिसते का रे चित्रामध्ये? घरामध्ये काय काय आहे रे? हा, भांडे, आणखी दरवाजा आहे. तिथं काहीतरी पांढरं बांधलेलं दिसत आहे, ते काय आहे रे? काय आहे बांधलेलं? लसण आहे. कपई आहे का? छान. घराच्या समोर काय उभी आहे रे? Very good. आजी काय करत आहे? तुळशीची पूजा करत आहे आणि नमस्कार करत आहे, बरोबर आहे? ट्रॅक्टरवर कोण बसला आहे? काकाजी बसले आहे. आणि दुसरा कोण का, काय करत आहे दुसरा? दोघ जण गोष्टी करत आहे. ही मुलगी मुलगी आणि आई बसली आहे इथं, बरोबर आहे? आई काय करते रे? तिची वेणी घालून देत आहे. मनीमाऊ काय करते? मनीमाऊ, सगळेजण सांगा ना, मनीमाऊ काय करत आहे? दूध देत आहे. हे एक बाई काय करते झाडाला बघा बरं, पाणी घालते. आपल्या शाळेत पण अशीच परसबाग आहे ना, फुलांचे झाड पण आहे इथं. तर त्या झाडाला कोणत्या रंगाची फुलं आहेत रे? हिरवी पानं आहेत. आणखी फुलं कोणत्या रंगाची आहे बघा बरं? लाल, पिवळा, येलो आहे की नाही? झाडाला काय लागलं आहे? वांगे लागले आहे. आणखी काय लागलंय? टमाटर. आणखी बघा, मिरची पण लागली आहे, आहे ना? हे कशाचं पिल्लू आहे रे?
कशाचं आहे? बकरीचं पिल्लू आहे, बरोबर. आणि ते काय करत आहे? चारा खात नाहीये तो, इकडं तिकडं पाहत आहे. त्याच्या समोर चारा ठेवला आहे, आहे की नाही? पण तो इकडं तिकडं पाहत आहे. हे काय आहे रे?
गाय माता
गाय आणि वासरू. काय आहे?
गाय वासरू.
गाय आणि वासरू. वासराचा लाड कोण करत आहे?
गाय नाही, गाय नाही, माणूस.
हा, माणूस लाड करत आहे की नाही? हे तीन आजोबा काय करत आहे रे? चहा पित आहे. त्यांच्या जवळ कोण बसलाय? कुत्रा बसलेला आहे. तो काय करत असन रे? तो विचार काय करत असन? कोणाच्या गोष्टी ऐकत आहे? आज आजोबांच्या गोष्टी ऐकत आहे. छान. आजोबांच्या समोर काय ठेवलेलं आहे रे? आ टेबल आहे आणि टेबलवर बशी ठेवलेली आहे. त्याला आपण स्टूल सुद्धा म्हणू शकतो, हो ना? इथं चिमण्या, इथे चिमण्या किती आहे पहा बरं.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
किती आहे?
Six, six.
किती आहे? Six आहे. मग चिमण्या काय करत आहे?
एक पाणी देत, एक दाणा खात आहे, एक पाणी देत, एक दाणा खात आहे.
काही चिमण्या पाणी पित आहे तर काही चिमण्या दाना खात आहे.
दाणा खात आहे.
मग इथं दुसरा अजून कोणता पक्षी दिसते रे त्याच्यावर? बघा बरं.
बदक बदक बदक
बदक नाही ना रे. हे इकडे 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 काय दिसते बघ. हे इकडे इकडे हे इकडे. हा, ते काय आहे?
बदक बदक नाही, कोंबड्याची पिल्लू.
काय आहे ते?
कोंबड्याची पिल्लू.
कोंबडी आणि तिचे पिल्लू आहे.
पिल्लू.
एक कोंबडा आहे, आहे का? आणि एक काय आहे दुसरी?
कोंबडी.
कोंबडी आहे. तर पिल्ले किती आहे रे त्यांना?
One, two, three, four, five.
Four पिल्ले आहे, बरोबर आहे. आणि एक मोठी, पुन्हा थोडीशी मोठी कोंबडी आहे, बरोबर आहे का? आहे का? सगळे मिळून किती आहे रे? मोजा बरं.
One, two, three, four, five, six, six. Six, six.
Six नाही आहे, जास्त आहे. मोजा.
One, two, three, four, five, six, seven, eight,
सार्थक किती आहे? थांबा थांबा. सार्थक किती आहे? सेवन पिल्ले आहे. म्हणजे कोंबडी आणि तिची सगळेजण किती आहे? सेवन. मग इथं दोघ जण खाली काय खेळत असतील रे? कंचे खेळत आहे. त्या मुलाचा शर्ट कोणत्या कलरचा आहे? निळ्या कलरचा. आणि मुलीचा फ्रॉक कोणत्या कलरचा आहे?
मागे काय आहे रे? झाड आहे. आणखी बगीचा आहे. आणखी काय आहे? आणखी काय आहे पहा?
झोपडी.
झोपडी आहे. हा एक ट्रॅक्टर जवळच्या माणसाच्या अंगात कोणत्या रंगाचा शर्ट आहे रे?
पांढरा.
कोणत्या रंगाचा आहे?
पांढरा.
पांढऱ्या रंगाचा आहे. तो माणूस काय म्हणत असन रे त्या दुसऱ्या माणसाला?
माझा
माझा ट्रॅक्टर चालवशील का म्हणत आहे, है की नाही? ट्रॅक्टरला किती चक्के आहे रे?
चार.
किती आहे?
चार.
चारही पण सारखेच असतात का रे?
One, two, three, four.
Four आहे.
एक मोठा राहते, एक लहान राहते, एक मोठा लहान असतात.
असे असतात आहे की नाही? म्हणजे दोन
मोठे, दोन मोठे, लहान, दोन छोटे,
आणि दोन दोन मोठे आणि दोन छोटे असे चार चक्के असतात आहे की नाही? आपण अशा प्रकारे आज चित्रगप्पा पाहिलेल्या आहेत. तुम्हाला हा पाठ आवडला का?
हो.
आता घरी जाऊन काय करणार तुम्ही? आपल्या मम्मी पप्पाला हे पुस्तक दाखवायचं, चित्र दाखवायचं आणि त्याच्यावर त्यांना काय करायचं? प्रश्न विचारायचे. आ नाहीतर त्यांना सांगायचं की तुम्ही विचारा, मी सांगतो म्हणायचं. करा ना? चला, thank you म्हणा.
Thank you.
शाबाश शाबाश शाबाश.
शाबास शाबास शाबास.